अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली बाधा असेल तर ती म्हणजे कर्जबाधा. बघा आपल्यापैकी प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात एकदा का होईना कर्ज घेतो. एखादा व्यक्ती घरात आजारी असेल किंवा आपण स्वतः आजारी असू तर आपण नातेवाईकांना फोन करून पैसे मागतो. आपल्या घरातल्याच लोकांकडून आपण पैसे घेतो, ते सुद्धा एका प्रकारचं कर्ज असतं. कधी मुलांच्या शिक्षणासाठी असेल, कधी मुलांच्या लग्नासाठी असेल, हक्काचं घर होण्यासाठी असेल, कधी गाडी घेण्यासाठी असेल, व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी असेल, कुठल्या ना कुठल्या कारणासाठी आपण कर्ज घेत असतो. कर्ज घेताना सोपं वाटतं, पण जेव्हा फेडण्याची फिटण्याची वेळ येते तेव्हा नाकी नऊ येतात. हप्ता भरला जात नाही, एक कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागतं, पैसाच जवळ राहत नाही, कर्ज फेडायचं कोण? सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला हेच कर्ज फिटण्यासाठी, कर्ज नील होण्यासाठी, डोक्यावरून कर्ज उतरण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर मी छोट्या मोठ्या काही तुम्हाला गोष्टी सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, कधीही कर्ज घ्यायचं असेल तर ते मंगळवारी घेऊ नये. बँकेतून फोन आलाय, लोन सँक्शन झालंय, सही करायला या, किंवा अजून काहीही लोन संदर्भात कुठलेही तुम्हाला डॉक्युमेंट सिग्नेचर करायचे असतील किंवा अजून काही, तर ते मंगळवारी करायचे नाही. समजा मी लोन काढलंय आणि लोनचा हप्ता मला फेडायचा आहे, म्हणजे लोनचे जे काही पैसे आहेत ते मला भरायचे आहेत, तर ते सुद्धा शास्त्र सांगतं ते सुद्धा मंगळवारी भरू नये. कर्ज मंगळवारी काढू नये आणि काढलेलं कर्ज मंगळवारी भरू नये. कर्ज भ- भरण्यासाठी म्हणजे म्हणजे कर्ज फिटण्यासाठी शुक्रवारचा दिवस उत्तम मानला जातो. कर्जाचा जो काही हप्ता आहे तो जर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही भरला तर तुमचं जे कर्ज आहे ते लवकर डोक्यावरून उतरलं जातं असं शास्त्र सांगतं. शिवाय शनिवारच्या दिवशी सुद्धा कधीही कर्ज काढू नये. मंगळवार आणि शनिवार या दोन दिवशी काढलेलं कर्ज सहजासहजी फिटत नाही. ठीक आहे. मग आता <clears throat> अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण कर्ज घेतो किंवा जेव्हा आपल्या डोक्यावरती खूप कर्ज साठतं तेव्हा सतत आपण डोक्यात ते विचार ठेवतो. कुणी आलं तर आपण त्याला म्हणतो खूप कर्ज आहे, खूप कर्ज आहे. तर लक्षात ठेवा, तुम्ही जेवढं कर्ज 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 हे तोंडातून उच्चाराल, जेवढ्या लोकांना तुम्ही कर्जासंदर्भात तुमची रडगाणी सांगाल ते कर्ज वाढत जातं. त्यामुळे कर्ज काढलंय, कितीही कर्ज असू द्या, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, ते एक ना एक दिवशी फिटेल, एवढंच एक पॉझिटिव्ह तुमच्या डोक्यामध्ये ठेवा. कर्ज काढल्यानंतर कर्जाचा उच्चार तोंडातून शक्यतो काढू नये, कारण असं कर्ज कधीच फिटत नाही असं म्हटलं जातं. ठीक आहे. बघा आता मी तुम्हाला उपाय सांगत आहे. कुठल्याही कुठल्याही बुधवारच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
मग आपल्याला एक काचेची बरणी किंवा काचेची एखादी बॉटल घ्यायची आहे आणि त्या बॉटलमध्ये किंवा त्या बरणीमध्ये तुम्हाला मीठ घालायचं आहे. बाजारातून त्याच दिवशी एक मिठाची पिशवी आपल्या घरी आणायची, कोरं करकरीत मीठ, पिशवी फाडायची आणि त्यात असणारं जे शुद्ध मीठ आहे ते मिठाच्या सॉरी जी बरणी काचेची घेतलेली आहे त्या बरणीमध्ये घालायचं. सगळ्यांना माहिती असेल की मिठाचा संबंध थेट माता लक्ष्मीशी आहे. मीठ हे समुद्रातून आलेलं आहे आणि माता लक्ष्मीची उत्पत्ती सुद्धा समुद्र मंथनातून झालेली आहे. त्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचं माहेरघर असेही म्हटलं जातं. मीठ हे पैसा खेचतं, मीठ हे लक्ष्मीला प्रसन्न करतं, लक्ष्मीला स्थिरावतं आणि आपल्या आयुष्यात असणारं दारिद्र्य दूर करतं. म्हणून हे मीठ तुम्हाला काचेच्या बरणीत भरायचं आहे. या काचेच्या बरणीत जे मीठ गच्च भरलेलं आहे त्याच्यावरती तीन हिरवे वेलदोडे ठेवायचे, तीन हिरव्या वेलच्या, बरोबर तीन हिरव्या वेलच्या ठेवायच्या आणि त्याच्यासोबत एक सफेद रंगाचं फूल, कुठलंही चालेल, फक्त सफेद रंगाचं असलं पाहिजे, असं सफेद फूल त्या हिरव्या वेलच्यांवरती ठेवायचं. आता हा उपाय करण्यासाठी देवघराच्या समोर बसायचं, जिथे देवघर आपलं आहे, देवांचा सास आहे, अशाच ठिकाणी एक आसन घालून आपल्या समोर पाट वगैरे ठेवून त्याच्यावर ही बरणी ठेवून तिथे हा उपाय करायचा. उजवा हात त्या मिठाच्या बरणीवर ठेवायचा. आपला उजवा हात मिठाच्या वरती, सॉरी मिठाच्या बरणीवरती, ठीक आहे, म्हणजे मिठावरतीच हा आपला हात येईल. आता तुम्हाला सात वेळा धुमावती मंत्र म्हणायचा आहे. धुमावती मंत्र हा कर्जमुक्तीसाठी, धुमावती मंत्र हा कर्जमुक्तीसाठी अत्यंत प्रभावी मंत्र मानला जातो. सात वेळा धुमावती मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला जे तीन हिरवे वेलचीचे दोडे ठेवले होते त्यातील एक हिरव्या वेलचीचा दोडा बाजूला काढायचा आहे आणि थोडंसं मीठ काढायचं आहे. ठीक आहे, आता काय करायचं, दोन हिरवीच्या हिरव्या वेलच्या, सफेद फूल आणि जी मिठाची बरणी आहे त्याच्यावरती तुम्हाला एक सफेद रंगाचं कापड ठेवायचं आहे. छोटं असेल त्याचं म्हणजे वरचा भाग छोटा असेल तर छोटं कापड घ्या, मोठं असेल तर मोठं घ्या, जसं जमेल तसं कापड तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे आणि कापडाने ती मिठाची बरणी बांधायची आहे. आता ही मिठाची बरणी तिथून उचलायची आणि आपल्या घरातील आपल्या घरातील उत्तर दिशेला ही मिठाची बरणी ठेवायची. उत्तर दिशा ही धन देणारी दिशा आहे, उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा आहे, त्यामुळे उत्तर दिशेला ही मिठाची बरणी ठेवायची आहे. शिवाय जो हिरवा वेलचीचा दोडा आपण बाजूला काढलेला आहे आणि त्याच्यासोबत जे मीठ बाजूला काढलेलं आहे ते एका कागदात किंवा कापडात तुम्हाला ठेवायचं आहे. कापड असेल तर कापड कापडाला एक गाठ मारा, कागद असेल तर कागदाला गाठ, कागद असेल कागदाची पुडी करा आणि ही पुडी तुम्हाला तुमच्या पाकिटात, तिजोरी, तुमच्या कपाटात किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवताय, व्यवसाय वगैरे असेल तर तो गल्ला, जिथे तुमच्याकडे धन येते, जिथे तुमच्याकडे पैसा आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं कर्ज नील होईपर्यंत ही हिरवी वेलची आणि मीठ ठेवायचं आहे. शिवाय आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवलेली जी मिठाची बरणी आणि त्याच्यामध्ये ठेवलेले हिरवे वेलचीचे जे दोन वेलदोडे आहेत ते सुद्धा तुम्हाला पूर्ण कर्ज नील होईपर्यंत घराच्या उत्तर दिशेलाच ठेवायचं आहे. तुमचं एखादं कर्ज असं असेल जे दहा वर्षांसाठी तुम्ही घेतलं असेल किंवा एखादं असं कर्ज असेल की जे वीस पंचवीस वर्षांसाठी सुद्धा असेल, कारण आपण बऱ्याच वेळा मोठं कर्ज काढतो तेव्हा त्याची रक्कम मोठी असते, मग वर्षसुद्धा वाढतात. पण लक्षात ठेवा, हा उपाय केल्यानंतर दहा वर्षांचं कर्ज तुमचं चार वर्षात कसं फिटेल तुम्हाला कळणार नाही. वीस वर्षांचं कर्ज तुमचं पाच वर्षात कसं फिटेल तुम्हाला कळणार नाही. जेव्हा तुमचं कर्ज पूर्ण नील होईल, तुमच्याकडे हवी तेवढी रक्कम येईल की हो आता माझं कर्ज फिटते, माझ्याकडे पैसा येतो, आता सगळं चांगलं आणि छान सुरू आहे, लक्ष्मी येते, त्यावेळेस काय करायचं, घरातमध्ये असणारी जी मिठाची बरणी आणि त्यामध्ये घातलेले हिरवे वेलचीचे जे दोडे आहेत, हे मीठ आणि हिरवी वेलची दोनही घराच्या बाहेर घेऊन जायचं आणि घराच्या बाहेर एखादं झाड असेल एखादं झाड असेल त्या झाडाखाली टाकू शकता किंवा मग बादलीभर पाणी ठेवून त्याच्यामध्ये तुम्ही ते मिक्स करू शकता. पण तुमच्यासोबत जे हिरवे हिरवी वेलची आणि जो जे मीठ ठेवलेलं आहे ते मात्र तुम्हाला पूर्ण कर्ज नील होईपर्यंत ठेवायचं आहे. जेव्हा संपूर्ण कर्ज नील होणार त्यावेळेस तुम्ही ही हिरवी वेलची आणि हे जे मीठ आहे ते तुम्ही घराच्या बाहेर टाकू शकता, निर्माल्यात टाकू शकता, वाहत्या पाण्यात सोडू शकता, ते कुठेही तुम्ही नंतर टाकू शकता. बघा, खूप प्रभावी उपाय आहे, कर्जमुक्तीचा हा खास उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.